पावसाचे दिवस नाही तरी पाऊस पडतोय. थंडीच्या दिवसामध्ये पावसाळा. रात्री इतका पाऊस झाला, त्या एका पावसामुळे खूपच गारवा सुटलेला आहे. गुड मॉर्निंग जी, आने के लिए बहुत बहुत धन्यवाद. चहा वगैरे झाला नाही तुमचा? आणि आल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. काल इकडे इतका पाऊस झाला ना, खूपच गारवा सुटलेला आहे इथे पावसामुळे. लाइक करने के लिए बहुत बहुत धन्यवाद. कैसे हो आप? आप कैसे हो? बारिश की वजह से बहुत ही ठंडी ठंडा माहौल हो गया है यहाँ पे. दोपहर में ना लाईव्ह लेने को मतलब जम मतलब टाइमच भेटत नाही हो. काय करावं काय कळत नाही आणि एवढं सकाळी सकाळी कोणी लाईव्हला येत पण नाही. पण सकाळचं वातावरण ना खरंच खूप छान वाटतं. मुंबईला लोकांना गरम होतं.
मुंबईला लोकांना गरम होतं आणि गावच्या साईडला इतका गारवा आहे की हिशोबाच्या बाहेर गारवा आहे. नमस्कार यूट्यूब फॅमिली, जे पण लाईव्ह बघता त्यांना माझं सांगणं आहे की प्रत्येकाला सपोर्ट करा. हाय ताई साहेब, नमस्कार. आल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. एकमेकाला असंच सपोर्ट करत राहा. रात्री इकडे पाऊस झालाय ना, तर इतका गारवा सुटलाय, काय सांगू तुम्हाला. खूपच असं थंड वातावरण झालेलं आहे आणि शहरामध्ये लोकांना गरम होतंय. श्री स्वामी समर्थ. हरी जय श्री जय भीम. तुम्हालाही जय भीम ताई. दादा आहे का ताई आहे? काळजी घ्यावी, थंडी भरपूर आहे ताई साहेब. हो ना, थंडी भरपूरच आहे आणि मला थंडी अजिबात आवडत नाही. नवीन नवीन तर मला इतके प्रॉब्लेम आले ना इकडे, शहराची सवय असल्यामुळे मला खूपच प्रॉब्लेम आला होता. थंडी म्हणजे थंडी बोललं का नुसतं असं अंगाला काटा येतो. मी दादा आहे. ओके, इंग्लिशमध्ये नाव वाचायला थोडा गोंधळ होतो, त्याच्यासाठी सॉरी. तुमची ताई एवढी शिकलेली नाहीये, येतं मला इंग्लिश थोडंफार, पण असं पटकन वाचता येत नाही म्हणून. असंच सर्वांनी एकमेकाला सपोर्ट करा आणि प्रत्येकाने जितकं होईल तितकं हसत राहण्याचा प्रयत्न करा, कारण आपल्याला आयुष्य एकदाच भेटतं, पुन्हा पुन्हा भेटत नाही. कारण मी माझा अर्ध आयुष्य टेन्शनमध्येच घालवलेलं आहे. मग मला असं वाटतं की इतरांनी असं करू नये, इतरांनी तरी आनंदाने जगावं, कारण संघर्ष हा आपला शेवटपर्यंत कधी संपत नसतो. त्या संघर्षातूनच वेळ काढून स्वतःसाठी जगा आणि हसण्यास पण कारण नाही शोधायचं. राजू दादा आहे. हो दादा, ओळखलं ओळखलं, खरंच ओळखलं. अहो मी लाईव्हच घेत नाही ना एवढ्यात, त्याच्यामुळे एवढ्यात लाईव्ह घ्यायला भेटत नाहीये ना.
जे पण आमची लाईव्ह दुकानावर जात नाही का? नाही ना राजू दादा, माझी तब्येत इतकी बिघडली होती ना, तुम्हाला सांगू, अजूनही तब्येत बरी नाही आहे. चार पॉईंट रक्त आहे माझं आणि परत दुसरे पण प्रॉब्लेम <laughs> चालू झाले, त्याच्यामुळे मला जॉबलाच जायला भेटत नाही. इच्छा तर खूप आहे मला की जॉबला जाऊ परत मी, पण तब्येतच साथ देत नाहीये. मग हे घरात बसल्या बसल्या काहीतरी उद्योग चालू ठेवावा माणसाने. दहा ते पंधरा मिनिटं घेत जा लाईव्ह, दहा ते पंधरा. अहो आता काय सांगू, काही लोकांना यूट्यूबवर काम करणं म्हणजे ना चुकीचं वाटतं. नाशिकला हो हो दादा कळालं. लाईक डन केलं ताई, धन्यवाद ताई आल्याबद्दल पण, लाईक केल्याबद्दल पण. असंच एकमेकाला एकमेकाला सपोर्ट करा. गुड मॉर्निंग ताई, तुम्हाला पण शुभ सकाळ. काल इथे इतका पाऊस झाला ना. चहा झाला का? नाही ताई, मी थोडंसं सकाळचं वात निसर्गाचं थोडंसं आनंद घ्यायला आली आहे बाहेर. थोडं म्हटलं दहा पंधरा मिनटं थोडं चालत चालून यावा. चालता चालता लाईव्ह म्हटलं चालू करावा आणि गप्पा मारूया. राकेश दादा शुभ सकाळ. राकेश दादा तुम्हालाही ताई गुड मॉर्निंग सांगते. ताई माझे मेसेज का वाचत नाहीये? कुठे सुटले हो मेसेज? मी चालते ना हो थोडं, म्हणून लक्ष. इंग्लिशमध्ये मेसेज नका करू प्लीज, कृपा करून हिंदीमध्ये मराठीमध्ये मेसेज करा प्रत्येकाने. आणि आल्याबद्दल खरंच वेळात वेळ काढ काढून इतक्या सकाळी सकाळी आल्याबद्दल मनापासून सगळ्यांची आभारी आहे मी. आणि प्रत्येकाला असंच सपोर्ट करा. यूट्यूबवर सक्सेस होणं नाही होणं तो नंतरचा विषय, पण असं एकमेकाला चांगले कमेंट करून थोडं विचारलं, बोललं, चांगले शब्द बोललो, खरंच आनंद होतो प्रत्येकाला. तर बोलत जा सगळ्यांनी चांगला. सक्सेस होणं नाही होणं ते आपल्या मेहनतीवर आहे, तो नंतरचा विषय. सब के केला आहे मी आज, सब करा मला नवीन आयडिया आहे उद्या परत. तर तुम्ही एकदा नवीन आय डीने मला कमेंट करा व्हिडिओला, मी लगेच सबस्क्राईब करते तुम्हाला. बघा ना वातावरण किती डेंजर झालेलं आहे एकदम.
मला असा निसर्ग ना खूप आवडतो. आणि तर ताई साहेब नमस्कार. आणि तर ताई तुम्हालाही नमस्कार सांगताय दादा. लाईक पण केलं ताई, धन्यवाद लाईक केल्याबद्दल पण. असं म्हणजे ऊन पडतच नाहीये इथे. तुमचे व्हिडिओ छान असतात, कोटी कोटी शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद दादा. मला स्वतःला तुम्हाला सांगू दादा, मी आयुष्यात पहिल्यांदा मोबाईल हातात घ्यायलाच मला इतका उशीर झाला ना, पस्तीस वर्षानंतर मी मोबाईल वापरायला लागली. पस्तीस वर्षानंतर कोणाला विश्वास होणार नाही. आजच्या तारखेमध्ये लहान लहान पोरांच्या हातात सुद्धा मोबाईल असतात. पण माझं सांगणं आहे की इतक्या लवकर मोबाईल हातात देऊ नये मुलांच्या. लहान पोरं जेव्हा मोबाईल बघतात ना, आमच्या घरामध्येच एक घटना झालेली आहे. सारखं मोबाईलमध्ये लक्ष दिल्याने डोळ्यांवर परिणाम झालेला आहे लहान मुलीच्या, पाच वर्षाच्या ते पण. तिला चष्मा लागलाय माहिती आहे, ते पण इतक्या नंबरचा चष्मा लागलाय ना की मला म्हणजे वाईट वाटतं तिला बघून. आणि स्वतः ती माझ्या भावाची मुलगी आहे, स्वतः भावाचीच मुलगी आहे माझ्या. तर मोबाईलमुळेच तिला इतका प्रॉब्लेम झाला डोळ्याचा. आणि इतक्या लवकर डोळ्याला चष्मा लागणं चांगलं नाही आहे. आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीला खरंच माझे व्हिडिओ आवडता, मला खरंच म्हणजे नुसतं व्हिडिओ आवडतं ह्याच गोष्टीने मला इतका आनंद होतो ना यूट्यूब फॅमिली, तुम्हाला मी सांगू नाही शकत, माहिती आहे, शब्द नाही आहे माझ्याकडे सांगायला, इतका मला आनंद मिळतो त्याच्यातून. आपलं गाव कोणता? मी मालेगावची आहे, धुळे मालेगाव, नाशिकच्या पुढे धुळे मालेगाव. बोला सर्वांनी छान छान कमेंट करा. पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून धन्यवाद आल्याबद्दल. एवढे सकाळी सकाळी वेळ काढून तुम्ही वेळ दिला, खरंच मनापासून आभारी आहे मी सर्वांची. आणि प्रत्येकाला असंच वेळ द्या, सपोर्ट करा. आणि जे पण आमची लाईव्ह बघता ना त्यांना पण माझी विनंती आहे की तुमच्याही सपोर्टची आम्हाला खूप गरज आहे. प्रत्येकाने ज्यांनी सब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि प्लीज प्रत्येकाला सपोर्ट करा. मी असं कधीच म्हणणार नाही की फक्त मलाच सपोर्ट करा, असं मी कधी बोलूच शकत नाही, कारण मला ते जमतच नाही. कारण प्रत्येक व्यक्ती यूट्यूबवर खूप मेहनत करतोय, खूप म्हणजे खूपच मेहनत करतात.
म्हणजे दादा असो, ताई असो, प्रत्येकाची खूपच मेहनत आहे यूट्यूबवर. म्हणून मी सगळ्यांना सांगते की प्रत्येकाला सपोर्ट करा. प्लीज मराठीमध्ये नाही तर हिंदीमध्ये कमेंट करा प्लीज. नवीन कोणी असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या पण चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांच्या पण करा. आणि जे कोणी गावी म्हणजे वर्षातून एकदा पण गावाला जात नसतील ना, तर त्यांना खरंच मी एक सांगेल की जेव्हाही मुलांना शाळेला सुट्ट्या असताना पंधरा दिवस, एक महिना मुलांना घेऊन गावी प्रत्येकाने जावं असं मला वाटतं. आणि मुलांना पण गावचा परिसर बघायला भेटावा प्रत्येकाच्या मुलांना. कारण गावाकडचं जे वातावरण असतं ना, शुद्ध वातावरण असतं हे. आणि जसं सिटीतलं वा वातावरण म्हणजे बघायला भेटतं आपल्या मुलांना बारा महिने वर्षभर, तसं वर्षातून एकदा तरी मुलांना गावाला घेऊन जावे, प्रत्येकाने जावा. <coughs> सगळ्यांना राम राम. काल मी लाईव्ह चाललो तर काल काही जास्त नाही, दोघं दोन तीन दादाच होते. असे म्हणजे थोडेफार जण आले, मेसेज केले तर मग थोडं बरं वाटतं, बोलायला पण छान वाटतं. बाय बाय, काळजी घ्या. ओके दादा, आल्या आल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद दादा तुमचं. खूप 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 धन्यवाद. आणि जे पण आमचे लाईव्ह बघतात त्यांना पुन्हा एकदा सांगायला आवडेल मला की तुमच्या सपोर्टचीही आम्हाला खूप गरज आहे. मला ना एक प्रश्न पडतो यूट्यूब फॅमिली, हे जनावरांना थंडी नाही वाज वाजत असेल का? खूप वाईट वाटतं त्यांना असं बघते ना मी. कुठलेही प्राणी बघितले ना की असं वाटतं त्यांना थंडी वाजत नाही का? जे पण लाईव्ह बघता खरंच तुम्ही पण आम्हाला सपोर्ट करा, प्रत्येकाला सपोर्ट करा. बघा ना कसं थंडीचे फिरता, त्यांना थंडी वाजत नसेल का सांगा तर. आणि हे गाड्या चालवणारे पण काय त्या जनावरांच्या पायांवरून गाड्या चालवता. अशा वातावरणामध्ये पायाने त्याला बघा काय झालेलं आहे काय माहिती, एक पायाने लंगोडतोय.
पाहतो एक पायाने कसा लंगडतोय. असं एखाद्या माणसाबरोबर झालं तर किती वाईट वाटतं बघून आपल्याला. पण हे भरदार गाड्या जे चालवतात ना त्यांना खरंच म्हणजे जाणीव नाहीये. जनावरांची सुद्धा जाणीव होत नाही त्यांना, तर माणसांचं तर लांबच राहिलं. आणि असं थंडी गारठ्याचं ते जनावरांना पण किती त्रास होत असेल. कोणी असेल तर मेसेज करा प्लीज. आणि या अशी झाडांना शहरामध्ये सुद्धा बघायला भेटत नाही हं. कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, प्रत्येकाच्या चॅनलला जॉईन व्हा, सपोर्ट करा. शहरामध्ये लोक सांगता गरम होतं गरम होतं आणि गावाकड गावच्या साईडला इतकं गार वातावरण. आणि पुन्हा एकदा मला सांगायला आवडेल की जे पण आमचे लाईव्ह बघताना तर प्लीज आम्हाला सपोर्ट करा, प्रत्येकाला सपोर्ट करा. आणि पुन्हा एकदा सर्वांना गुड मॉर्निंग.
पुन्हा एकदा गुड मॉर्निंग आणि प्रत्येकाला सकाळ सुख समाधानी आनंदाची जावो.